राहता नगर परिषदचे जे निवडणूक आहेत काही दिवसांवरती येऊन ठेपल्या आहेत. राहता शहरातल्या प्रत्येक वार्डमधल्या उमेदवारांनी आपापल्या पद्धतीने आपापली ताकद लावून प्रचाराला सुरुवात देखील केली असल्याचं आपल्याला बघायला मिळालं आहे. अर्धे छाननी देखील झालेत. पक्ष अपक्ष असे चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. पक्षातर्फे पक्षाचे जे कार्यकर्ते असेल, नेते असेल, ते या ठिकाणी आपापल्या उमेदवारासाठी ताकद लावणार आहेत. मात्र अपक्ष जे आहेत, ज्यांनी अपक्ष उमेदवारी भरले आहेत, ते कशा पद्धतीने प्रचार करणार आहेत आणि का त्यांच्यावरती अपक्ष भरण्याची वेळ आली म्हणजे मात्र म्हणजे की ते एखाद्या पक्षासाठी काम करत असेल, मात्र पक्षाने त्यांना डावललंय का, नेमकं काय घडलं त्यांच्याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कोणत्या वार्ड प्रभागामधून तुम्ही उभा आहेत आणि नाव काय तुमचं आणि का तुम्ही अपक्ष या ठिकाणी उमेदवारी करताय?
जय महाराष्ट्र. मी श्री किरण सुरेश पोटे. मी वॉर्ड नंबर 8 मधून अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी उभा राहिलेला आहे. तर मी दादांना म्हणजे भाजपा भारतीय जनता पक्षाला मी एक निवेदन आणि अर्ज दिला होता, विनंती अर्ज, सुकन्या समिती सगळ्यांना अर्ज दिला होता की मला एक चान्स भेटावा. चान्स कशासाठी की मी मेकॅनिकल इंजिनियर असून मी MPSC aspirant आहे. मी समाजसेवा करण्याची माझी खूप इच्छा आहे आणि माझे वडील सुरेश किसन पोटे उर्फ जय बाबाजी म्हणतात पूर्ण गाव त्यांना, की त्यांची पण खूप इच्छा आहे आणि त्यांनी विखे परिवारासोबत 30 वर्ष एकनिष्ठ राहिलेले आहेत. फक्त ते राजकारणात पडले नाही. फक्त माझी इच्छा अशी झाली की सुजयदादा विखे पाटलांचं मी शिर्डीमध्ये एक भाषण ऐकलं होतं. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की जात भेद न मानता, धर्म न मानता, की आपण एकनिष्ठ राहून आपण सोबत सर्व काम करू. ते ऐकून मी खूप खुश झालो आणि खुश होऊन फक्त मी त्या भाषणामुळं फक्त दादांसोबत काम करण्यासाठी इच्छुक झाल्यामुळे मी अर्ज दाखल केला आणि दाखल केल्यामुळं असं समजलं की दुसऱ्या व्यक्तीला दिलं गेलं. आणि माझं एक म्हणणं होतं की आता मी चांभार समाजाचा व्यक्ती आहे, अनुसूचित जातीमध्ये चांभार समाज व्यक्ती आहे. तर माझं म्हणणं होतं की अजूनपर्यंत चांभार समाज व्यक्ती राहता नगर परिषद अजूनपर्यंत एक पण नाही आलेला. तर माझं म्हणणं होतं की मी एक सुशिक्षित मेकॅनिकल इंजिनियर असून MPSC aspirant असून तर मला एक संधी द्यावा अशी माझी इच्छा होती. त्यामुळे इच्छा नाही भेटली, त्यामुळे मी काय केलं, अपक्ष अर्ज दाखल केला जेणेकरून दादांपर्यंत माझं नाव जाईल, म्हणजे पुढच्या वेळेस काहीतरी चान्स देतील आणि मी थोडा माझा प्रभाव त्या वार्डामध्ये दाखवेल, ही माझी इच्छा आहे. बस.
आता काय, आता अपक्ष उमेदवारी करताय तुम्ही?
अपक्ष उमेदवारी करून मी त्यांना सांगेल की माझं नाव कसं आहे, माझ्या वडिलांचं नाव ते म्हणजे सर्वजण ओळखतात, जय बाबाजी म्हणून ओळखतात. त्यांचं पण कार्य खूप चांगलं आहे, समाजसेवा खूप चांगली आहे, धार्मिक माणूस आहे. हे पूर्ण वार्ड नाही, पूर्ण गावाला माहिती, पूर्ण गावातल्या समाजाला माहिती. त्यामुळे मी अशी इच्छा व्यक्त करतो की पब्लिकला पण की मी चांगलं त्यांचं समाजसेवा करेल, चांगलं काम करेल आणि सुशिक्षित म्हणण्याचा अर्थ मी MPSC aspirant आहे. ते MPSCची मेन्स देऊन बसलो मी 2022ची MPSCची मेन्स दिली. त्या अनुषंगाने मी आता MPSC अभ्यास करत असताना दादांचं भाषण ऐकल्यानंतर मला इच्छा व्यक्त केली की दादांसोबत एकनिष्ठ राहून काम करणे, समाजसेवा करणे दादांसोबत राहून, ही एवढी माझी इच्छा होती, म्हणून मी त्यासाठी फॉर्म भरला.
निवडून आल्यानंतर पुन्हा त्यांच्यासोबत काम करणार?
हो. निवडून आल्यानंतर फक्त मी दादांसोबतच राहणार, एकनिष्ठ राहणार, ही माझी इच्छा आहे.
निश्चित आपण जर बघितलं तर हे जे उमेदवार आहेत हे प्रत्येकाशी आपण बोलणार आहोत, प्रत्येकाशी विचार आपण मांडून घेणार आहोत. कोणत्या प्रभागामधून तुम्ही उभे राहिलेत आणि काय तुमचं म्हणणं आहे? अपक्ष अर्ज तुम्ही काय भरले?
मी राजेंद्र तुकाराम पाळंदे, मी प्रभाग 8 मधून उमेदवारी दाखल केली आहे. 8 नंबर हा मागासवर्गीय प्रवास पुरुष राखीव आहे. पण मी गेल्या 10-15 वर्षापासून त्या वार्डात राहतो. त्या वार्डाशी माझे नाव जोडलेले आहे. त्या लोकांशी माझं संभाषण चांगलं आहे, कॉन्टॅक्ट चांगले आहेत. मी यापूर्वी एक निवडणूक लढलो होतो स्थानिक पातळीवर, तेव्हाही मला 700-800 मतं तिथं मिळालेली होते. आणि मी दादांचं म्हणण्यापेक्षा मी स्वर्गीय बाळासाहेब विख्यांचा कार्यकर्ता होतो. त्यांच्यानंतर त्यांच्या नामदार साहेबांचा कार्यकर्ता झालो. त्यांच्यानंतर मी दादांचा कार्यकर्ता झालो. आणि दादांनी मग गेल्या मला मागच्या म्हणजे आज 9 वर्ष होतात का तेव्हा मला दादांनी लोणी येथे शब्द दिला होता का तुम्ही यावेळेस मी फॉर्म भरला त्यावेळेस का तुम्ही थांबून घ्या, पुढच्या वेळेस मी तुमचा विचार करतो. पण आता असं झालं की माझा विचार केला गेला त्यांनी, सुकन्या समितीने एकमुखाने माझं नाव तिथं सुचवलं, पण त्याच्यावर माझं शिक्कामोर्तब पण झालं. पण प्रॉब्लेम असा झाला का काही गावातले संतोष विघ्न लोक, काही लोकांनी त्याच्यात आमच्या घरात फूट पाडण्याचा प्रयत्न केला. काही महाविकास आघाडीमध्ये जे कार्यकर्ते होते का ते दादांचे वडील म्हणजे आपले राधाकृष्ण विखे पाटील हे आमदारकी जेव्हा उभे होते तेव्हा त्यांच्या विरोधात घोगरेबांनी उमेदवारी केली होती. त्या उमेदवाराचा प्रचार ज्यांनी केला, ज्यांनी त्यांचे पैसे वाटले, ज्यांनी त्यांना मतं मिळवून दिली, त्या लोकांना गावातले काही लोक घेऊन त्यांच्याकडे गेले आणि त्यांची उमेदवारी त्यांनी जवळजवळ निश्चित केली होती. माझी उमेदवारी 100% निश्चित होती. पण मग गावातल्या काही लोकांनी का मला हाच उमेदवार पाहिजे, मग त्याच्याबरोबर माझी बायको राहील, मग ते दोघांचे जोड जमल आणि मग मी असं करेल, मी तसं करेल, असं त्यांना भासवलं गेलं, त्यांना खोटं सांगितलं गेलं आणि त्यांना उमेदवारी दिली. कारण मला हे समजत नाही का दादांच्या पक्षामध्ये म्हणजे विखे पाटलांच्या पक्षामध्ये का उमेदवाराला काय निकष लावा लागतो, काय निकष असतो, किंवा काही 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 गावातले लोक काही मिसगाईड करतात का खोट्या माहिती त्यांच्यापर्यंत देतात, हे मला कळत नाही. तर मला उमेदवारी नाही मिळाल्यामुळे मी त्यांच्यावर नाराज आहे आणि त्यांनी माझा विचार करायला हवा होता. मी त्यांच्या किती वर्ष त्यांच्या ते बरोबर आहे आणि त्यांनी मला वेळोवेळी शब्द देऊनही मी थांबलेलो आहे. मी अशी कोणती आजपर्यंत बंडखोरी केली नाही, पण आज मला अशी वेळ आली का याशिवाय मला दुसरा पर्याय राहिला नाही. कारण आता दुसरी पिढी तयार 5 वर्ष थांबायचं म्हणजे दुसरी पिढी तयार होणार, त्यांचे माणसं आहे, त्यांचे सगळे माणसं आहे.
असं म्हणायचं का गावातल्या काही पुढाऱ्यांनी राजकारण केलं आणि तुम्हाला कुठेतरी डावललं प्रयत्न केला?
नाही, मला डावललं नाही, सगळ्यांना डावलं, जेवढं अपक्ष आहे तेवढं सगळ्यांना डावललं त्यांना. मग इथं म्हणजे काय निकष काय हाच समजला नाही आम्हाला, आणि उमेदवार निकष काय असतो आणि कोणते कोणत्या गावातल्या पुढाऱ्यांना अधिकार दिलेला आहे समजा ते आम्हाला माहिती नाही आणि कोणी नाव सुचवतं हे आम्हाला माहिती नाही. तेव्हा दादाला मी विनंती करतो, हे कुठं काय चाललंय हे पक्षामध्ये आपल्या, हे दादाने समजून घेतलं पाहिजे की कोण उमेदवार नाव दादापर्यंत येतंय, कोण खोट्या माहिती देतंय. दादाने त्याचे व्हेरिफिकेशन केलं पाहिजे, ते शहानिशा केले पाहिजे आणि जे तुमच्या एकनिष्ठ लोक आहेत त्यांचा विचार केला पाहिजे.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण अपक्ष या ठिकाणी उमेदवारी करताय, काय सांगाल?
नमस्कार, मी सुनील नामदेव गांगुर्डे, प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी ओबीसी मधून पुरुष जाग्यामधून. तर प्रभाग क्रमांक 6 मध्ये खूप वर्षापासून मी दादांचा कार्यकर्ता आहे. गेले वयामध्ये नसताना 7 वर्षापासून. तर माझ्या अनेक त्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये माझे कामं आहे. तर कामं खूप लोकांच्या अडचणी असो, कुणाचे काही वैयक्तिक प्रॉब्लेम असो किंवा लोकांच्या दारोदारी कधी पाणी नाही आलं तिथं पाणी. आज या गोष्टीचा लोकांना परिणाम असा दिसतोय की अनेक वर्षापासून सुनील गांगुर्डे हा लढत आहे. दादांचा एक मावळा, दादांनी एक सांगितलेलं होतं, जे राहिले ते मावळे, जे गेले ते कावळे. मग अशा प्रकारे त्या कावळ्यांनाच तिकीट भेटलेले आहे, मला तर असं वाटतंय, त्याच्यातून दिसून येतंय की कारण की जे लोकांनी दादांना विधानसभेला किंवा लोकसभेला कधी पाठिंबा देऊन मनापासून कधी कामं नाही केले, त्या तशा लोकांना तिकीट भेटले. मग शेवटी आता खऱ्याला कधी, खऱ्या लोकांचं कधी कोण ऐकत नसतं, त्यामुळे मला ती बोलायची वेळ आली. खऱ्या लोकांना काही न्याय भेटत नसतो, खोट्या लोकांनाच न्याय असतो. सगळं हे जनतेला कळलेलं आहे या ठिकाणी. तर माझा जो तर या ठिकाणी आम्ही दादांचं खूप अनेक वर्षापासून वंचित असल्यामुळे मी माझ्या घरामध्ये कोणतं काही राजकारण किंवा कुणी काही नाही, तर मी यावर्षी अनेक 7 वर्षापासून मी दादांसाठी सगळ्या गोष्टी करत आहे, गावामध्ये किंवा कुठे असू त्यासाठी मी झटत आहे. विखे पाटील परिवारासंघ आमचं गांगुर्डे परिवार हा खूप वर्षापासून आहे. तर आमच्या परिवाराने असं सांगितलेलं आहे की सगळ्या गोष्टी करायच्या, पण विखे पाटील परिवाराला सोडायचं नाही. विधानसभेचं बी जे आमदारकीचं बी इलेक्शन जे झालंय त्या ठिकाणी अनेक लोकांनी आमच्या समोर, मी अनेक लोकांचं प्रश्न म्हणजे बघितलं नाही का, कोण दादांसमोर कोण साहेबांसंग, आम्ही ते एकनिष्ठ राहिलो आणि राहणार आणि पुढे पण आहेच. तर ज्या लोक अशा लोकांना तिकीट भेटलं का त्यांनी आमदारकीच्या वेळेस दगे फटके देऊन लोकांकडून पैसे घेऊन आमच्या डोळ्यासमोरून तशा लोकांना ते तिकीट दिलं गेलेलं आहे. मग आता प्रभाग क्रमांकाचे 6 लोक, 6 मधले लोक कोणी असे काय वेडे राहिलेले नाही, सगळे हुशारच झालेले आहे. त्यामुळे लोकांनी ठरवलेलंच आहे की सुनील गांगुर्डे मुलगा हा युवा पोर आहे, हा पळू शकतो, हा कुठलाही काही करत नसताना तर सगळ्या लोकांचे कामं करतो, कुठलंही पद नसताना हा दादाचा एक छोटा कार्यकर्ता म्हणून सगळ्या गोष्टी करत असतो. गावामध्ये अनेक प्रोग्राम असू, अनेक काही कोणत्या पण गोष्टी असू, मी त्याच्यामध्ये सहभागी होत असतो. दादा कुठे येऊ तिथं पण मी येत असतो. फक्त आता एवढाच विषय होईल की आम्हाला न्याय नाही भेटलेला, त्यामुळे आमच्या जनतेने गोरगरिबांनी सर्व 18 पगड जातींना माझा फॉर्म दाखल केलेला आहे. मी लढाई आपली एक मैत्रीपूर्वक म्हणून लढेल आणि माझे दोन शब्द मी थांबवतो.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण अपक्ष भरताय.
जय श्रीराम. माझं नाव योगेश भाऊसाहेब गायकवाड.
मी वार्ड क्रमांक 2 मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि मी जे आपली 2 नंबर वार्डमध्ये आहे, माझा पहिल्यापासून मी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि मला एक इच्छा होती की मला विलक्षण लढायची. त्याच्यासाठी मी ना एक म्हणजे पहिल्यापासून असं राहिलं का आता एक तर सर्वसाधारण जागा पडली पुरुषांची, आपण कसं लढायचं, त्यासाठी एकच पर्याय होता आपल्याकडे की आपण अपक्ष फॉर्म भरून आपण आपली उमेदवारी अर्ज दाखल करू शकतो आणि आपली स्वाभिमानाची लढाई आपण तशी लढू शकतो. त्याच्यामुळे आपण लढणार आहे. धन्यवाद.
कोणत्या प्रभागामध्ये उभे आहेत आणि अपक्ष फॉर्म भरण्याची वेळ का आली?
नमस्कार, मी अनिकेत शशिकांत तुपे. माझा वार्ड OBC ward आहे, प्रभाग क्रमांक 5. मी सामाजिक कार्यकर्ते म्हणून 8 ते 10 वर्ष काम करत आहे. मी स्वतः पदवीधर आहे. मी LLB paper देत आहे. माझ्या वार्डातल्या ज्या समस्या होत्या, ड्रेनेज असेल, रस्ता असेल, या सगळ्या गोष्टी मी पूर्वीपासून क्लिअर करत आलो आहे. मग गावंती मार्ग, गावातला मुख्य मार्ग, हा मुख्य गावंती मार्ग मी स्वतः मुख्याधिकारी साहेबांना भेटून तो क्लिअर करायचा प्रयत्न केला. तो काही क्लिअर झाला पण. अशा ह्या ज्या वार्डातल्या ज्या समस्या आहे, समजा मग माझ्या वार्डात जे लोक राहतात, ज्यांना नागरिकांना ज्या फायदा पाहिजे, ज्या गोष्टी पाहिजे, या गोष्टींनी मी अर्ज दाखल केलेला आहे. इथून पुढे मी नागरिकांच्या समस्या सॉल्व्ह करेन. मला पक्षाने तिकीट नाही दिलं, पण मी सामाजिक मी महाविकास आघाडीमध्ये होतो.
कोणत्या पक्षामध्ये होते?
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं काम करत होतो, पण मला पक्षाने डावललं, मला तिकीट नाही मिळालं. इथून पुढे मी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. अपक्ष उमेदवारी दाखल करून जेव्हा मी निवडून येईल, मी अपक्ष उमेदवारी दाखल करून नागरिकांच्या समस्या सोडवेल. धन्यवाद.
ओके, निश्चित आपण जर या सगळ्या गोष्टीचा जर विचार जर केला, या सगळ्या गोष्टीमध्ये पक्षाबद्दल आणि गावातल्या पुढ्यांबद्दल यांची काय नाराजी होती, यांना नेमकं अपक्ष भरण्याची वेळ यांच्यावरती काय आली होती, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेतले आहेत. आता माझ्यासोबत ज्यांनी अपक्षमध्ये फॉर्म भरलेला आहेत नगराध्यक्ष पदासाठी, आपण त्यांना देखील भेटणार आहोत. बाप्पू, तुम्ही देखील अपक्ष या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी करतायत, नेमकं या मागचं नेमकं कारण काय?
नमस्कार. सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो की कुठंतरी एक अपक्ष आणि सर्वसामान्य उमेदवारांचा आवाज म्हणून तुमचा चॅनल नेहमीच सगळ्यांची साथ देतो. आता आज विषय असा आहे का अपक्ष उमेदवार आहेत, इथं 5-6 उमेदवार आलेले आहेत, अजून काही उमेदवार गावात आहेत, त्यांचा आपल्याला संपर्क होत आहे. तर ते एक निष्ठावंत लोक आहेत, त्यांना अधिकार आहे का मूळ त्यांचा पक्षावर आहे आणि दादांवर मुळापासून अधिकार आहे, कारण त्यांनी पूर्वीपासून म्हणजे गेल्या 20 वर्षापासून, 30 वर्षापासून, कोणी 7 वर्षापासून जे दादांसाठी एकनिष्ठतेने काम करतायत, तर त्यांना दादांवर रागवायचा पण अधिकार आहे. तर तो त्यांच्या भावना त्यांनी ज्याने त्यांनी व्यक्त केल्या. आणि राहिल्या गोष्ट आता माझ्या उमेदवारीचा, तर माझी उमेदवारी मी भरलेली आहे. खाली प्रभाग क्रमांक 4 मध्ये मी ब मध्ये मी पण उमेदवारी करत आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी पण मी उमेदवारी दाखल केलेली आहे. दोन्ही जागा मी 100% लढवणार आहे.
निश्चित बघितलं तर पक्षासोबत काम करत केलं देखील, त्यानंतर तुमची इच्छा होती नगराध्यक्षपदासाठी, पक्षाने तुम्हाला या ठिकाणी फॉर्म द्यावा, मात्र आज तुम्हाला डावललं गेलं. नेमकं यामुळे राजकारण केलं गेलं?
नाही, सगळ्यात महत्वाचं मी क्लिअर करतो की मी पक्षाकडे उमेदवारी मागितली नाही. मी स्वतः इच्छुक आहे असं मी दादांना सांगितलं आणि माझी लढाई मी स्वतंत्र लढत आहे आणि मला जे वाटलं ते मी करतोय आणि पण त्यांना धरूनच करतो. मी शेवटच्या श्वासापर्यंत दादांचा आहे आणि राहणार आहे.
निश्चित आपण जर बघितलं या सर्वांच्या समस्या आपण या ठिकाणी जाणून घेतल्या आहेत. मात्र आता यांनी ज्या समस्या मांडल्या आहेत जनतेसाठी, स्वतःसाठी नाही तर यांना जनतेसाठी काम करायचं, गावाच्या विकासासाठी यांना काम करायचं, असं देखील यांच्या जी काही चर्चा या ठिकाणी यांनी ठेवली होती त्या चर्चेच्या माध्यमातून आपल्याला पुढे आल्या आहेत. मात्र आता जनता यांना साथ देणार का की पक्षवाल्याला साथ देणार, नेत्या मागे फिरणाऱ्या लोकांना साथ देणार, हेच आता पाहणं गरजेचं आहे. News17साठी अजय जाधव, राहाता.